नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. पैशाच्या अडचणी दूर होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या डोक्यावर असलेले कर्ज कमी होण्यासाठी आपण काय उपाय करायचे आहेत, कोणती सेवा करायची आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, पैशाच्या अडचणी प्रत्येकालाच असतात. पैशाशिवाय आपले काहीही चालत नाही. आणि बघा, काही लोकांचं तर कसं असतं, प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा त्यांना कर्ज घ्यावं लागत असतं आणि घेतलेलं कर्ज लवकर फिटत नाही. तर त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, सेवा करायची आहे. तर ती सेवा नक्की काय करायची आहे हे आपण आज थोडक्यात जाणून घेऊया. बघा, सेवा काय करायची आहे, तर सेवा ही आपल्या कुलदेवीची आहे. कुलदेवीची सेवा जर आपण केली तर बघा, कुलदेवीचा जर आपल्यावर हात असेल, म्हणजेच कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असेल, तिचा वरद हस्त जर आपल्या पाठीवर असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कामात यश मिळत जातं. आणि यश मिळाल्यानंतर आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही जे कोणतं काम हाती घेताना त्या कामात तुम्हाला यश मिळत जातं. तर त्यासाठी आपल्यावर आपली कुलदेवी प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही सेवा करायची आहे. बघा, आता महिलांनी काय करायचं आहे, आठवड्यातील एक वार म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवार आपल्या कुलदेवीच्या आई भगवतीची सेवा होण्यासाठी, सेवा करण्यासाठी एक वार आपल्याला धरायचा आहे. तुम्ही मंगळवार धरू शकता किंवा शुक्रवार. तुमच्या घरात देवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल, तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही स्वच्छ पाण्याने घातला तरी चालेल किंवा दुधाने घातला तरीसुद्धा चालेल. अभिषेक घातल्यानंतर हळद कुंकू धूप दीप अर्पण करायचे आहे. तुमच्याकडे जर फुले असतील तर तुम्ही फुलेसुद्धा अर्पण करायचे आहेत. आई भगवतीला विनंती करायची आहे की माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मी चिरकाल टिकू दे, तुझा वास माझ्या घरात अखंड राहू दे. आणि हात जोडून तिला तुम्ही जो काही स्वयंपाक बनवला आहे तो तुम्हाला नैवेद्यात ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांनासुद्धा आपल्याला विनंती करायची आहे की माझ्या घरात लक्ष्मी चिरकाल टिकू द्या, तुमचा वरदहस्त माझ्यावर पाठीशी असू द्या. म्हणजे बघा, आपण जसं आपल्या घरातील माणसांबरोबर बोलतो तसा तुम्हाला संवाद आई भगवतीशी सुद्धा साधायचा आहे. कारण बघा, आपल्या कुळाची ती रक्षण करते, आपल्या कुळाचार ती वाढवत असते. आणि मग आपण जर तिला योग्य मान दिला, सन्मान दिला तर त्याच पद्धतीने ती आपल्याला यश देत असते. वर्षातून एकदा तुम्हाला तुमच्या कुलदेवीला जायचं आहे, तिचा मानपान तिला करायचं आहे. बघा, आता ओटी भरायची आहे तर ओटीतलं संपूर्ण सामान काय आहे तो सगळं करायचं आहे. परत वरण भात पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा तिला तिथे ठेवून यायचा आहे. बघा, आपण काय करतो, जातो आणि जाताना गडबड असते, घराकडे येण्याची सुद्धा ओढ असते आणि आपण व्यवस्थित असं काहीच करत नाही. पण बघा, वर्षातून एकदा वेळात वेळ काढून तुम्हाला तुमच्या जी कोणती तुमची कुलदेवी आहे ना तिथं जायचं आहे, तिचं दर्शन घ्यायचं आहे आणि जाताना तुमच्या संपूर्ण घरातील कुटुंबातील तुमच्या संपूर्ण माणसांना घेऊन जायचं आहे आणि दर्शन घेऊनच तुम्हाला माघारी यायचं आहे. काही लोकांची खूप गडबड असते, गेल्यानंतर व्यवस्थित दर्शन घेत नाहीत, व्यवस्थित मान सन्मान करत नाहीत, फक्त जायला सांगितलं आहे म्हणून तिथून जाऊन येतात. पण तसं करू नका. पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा तुम्हाला घेऊन जायचा आहे, बरोबर. बघा, तिथं गेल्यानंतर तुमचा जो काही प्रसाद आहे, म्हणजे तुम्ही जो काही नैवेद्यासाठी दिलेला आहे आणि तिथं जर तुम्हाला तिथपर्यंत पोचवणे शक्य नसेल तर तुम्ही तिच्या दारात गेल्यानंतर एखाद्या गरीब लोकांना तो खाऊ घातला ना तरीसुद्धा चालेल, तो कोणाच्या तरी पोटातच जाणार आहे. पण तुम्हाला काय करायचं आहे, वर्षातून एकदा जाऊन तिचं दर्शन घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर दररोज सायंकाळच्या वेळेस तुम्हाला श्रीसुक्ताचं तुमच्या घरात पठण करायचं आहे, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बघा, श्रीसुक्तमचं जर तुम्ही दररोज पठण केलं तर तुमच्या पैशासंदर्भातील ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. तुम्ही एक योग्य वेळ ठेवा, म्हणजे सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. आपल्या घरात धूपदीप लावून घ्यायचा आहे आणि श्रीसुक्त म्हणायला सुरुवात करायची आहे. लक्ष्मी येण्याची वेळ कोणती, तर बघा 6च्या पुढे 7 वाजेपर्यंत अशी योग्य वेळ तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुमचे दरवाजा आणि खिडक्या त्यासुद्धा तुम्हाला उघड्या ठेवायच्या आहेत. काही लोकांना सवय असते की लाईट बंद केलेले असतात, दरवाजे लावलेले असतात, खिडक्या बंद असतात. तसं करू नका. लक्ष्मी येण्याच्या वेळेस तुमचं घराचा दरवाजा उघडा ठेवा, खिडक्या थोड्या वेळ उघड्या ठेवा, सगळीकडे तुमच्या घरात लाईट्स लावा आणि त्यानंतर तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करा. तुम्ही जर नित्यनियमाने जर एका वेळेस जर तुम्ही सुरुवात केली म्हणायला तर तुम्हाला थोड्या दिवसात फरक जाणवणार आहे. त्याचबरोबर आपल्या स्वामींची नित्यसेवासुद्धा तुम्ही दररोज चालू ठेवा. बघा, नित्यसेवा जर तुम्ही चालू ठेवली दररोजची तर तुम्हाला ज्या कोणत्या अडचणी आहेत ना तुमच्या त्या लवकरच दूर होणार आहेत. बघा, सेवा चालू केल्यानंतर थोड्या दिवसात तुम्ही म्हणताल पैशाचा काही पाऊस पडणार आहे का, तर तसं नाही. पण तुमच्या ज्या काही अडचणी आहेत पैशासंदर्भातील तुमची जी कोणती कामे खोळंबलेली आहेत ती लवकरच मार्गी लागणार आहेत. आणि तुम्हाला ज्या कोणत्या गोष्टींसाठी छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला कर्ज घ्यावं लागत असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला दुसऱ्याकडून सतत कर्ज जी घ्यायची तुम्हाला ही झालेली आहे सवय असेल तर ती सुद्धा बंद होणार आहे. म्हणजे तुमच्यावर तशी वेळ येणारच नाही. त्यामुळे तुम्ही कुलदेवीची उपासना त्याचबरोबर स्वामींची सुद्धा सेवा तुम्ही करत राहा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.